महाविकास आघाडीचा भारत माता की, भारत माता की, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. असंवैधानिक मार्गाने नारायणराव राणे केंद्रीय मंत्री यांना जे अटक करण्यात आली, आपण बघतोय शरजील उस्मानी तो स्पष्ट म्हणतोय की मी भारत माता की जय म्हणणार नाही. जो आमच्या भारत मातेचा अपमान करतो असा आरोपी या देशा महाराष्ट्रामध्ये फिरतो आणि ह्या सरकारकडे त्यांना अटक करण्याची क्षमता नाही. आणि जे आज केंद्रीय मंत्री आहे नारायण राणे, आणि आपला सर्वांना माहिती आहे ही जनता हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, हे सगळे लोक समजतात की नारायणराव राणे यांचा म्हणण्याचा उद्देश तसा नव्हता, पण यांनी सत्तेचा वापर करून आज जे केलेलं आहे उभा महाराष्ट्र या गोष्टीला कदापि माफ करणार नाही. आणि
अटक करण्याचं किंवा त्यांना ताब्यात घेण्याचं कारण म्हणजे एक क्षुल्लक कारण असताना त्यांना अटक करण्यात आली. तर हे अटक करण्यासाठी जे आपले आघाडी सरकार आहे, ठाकरे सरकार आहे, त्यांना कुठलीही लेखी न देता त्यांना ताब्यात घेण्यात आले किंवा अटक करण्यात आले. हे त्यांचे जे कर वर्तणूक होते ते बरोबर नव्हते. आणि एकीकडे आपण पाहता काल जेव्हा त्यांना माहिती झालं तर जे आपण शिवसेनेचे समर्थक म्हणतो किंवा आघाडी सरकारचे समर्थक म्हणतो त्यांनी जे दगडफेक केले किंवा त्यांना कुठल्या तरी खालच्या शब्दात नारायण राणे यांना जे बोललेले आहेत ते त्यांचे बरोबर आहे का? मग हे आपल्या संस्कृतीमध्ये किंवा महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये बसते का? जेव्हा ते म्हणतात की असं वक्तव्य करण्यामध्ये महाराष्ट्र संस्कृतीमध्ये बसते का, तर हे त्यांचे बरोबर नाही. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टी गडचांदूरतर्फे आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचा निषेध करत आहोत.
भारतीय जनता पार्टी गडचांदूर शहराच्या वतीने या ठाकरे सरकारच्या विरोधात आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी आज इथे भारतीय जनता पक्षा पक्षाचे सर्व कार्यकर्ते जमा झालेलो आहोत.
काय होत नाही, काय होत नाही, होऊ दे ना थोडं.
आणि ज्याप्रमाणे काल आमचे केंद्रीय मंत्री राणे साहेबांना ज्या पद्धतीने यांनी जो गुन्हे दाखल गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक केली, तर या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही या आघाडी सरकारचा, ठाकरे सरकारचा आज इथे निषेध करण्यासाठी.
काकाजी राहू दे थोडं, होऊ दे ना, जाम होते.
पाहिलंच आहे, या तानाशाही सरकारचं जे कार्यक्रम, जे एक सुडाचं राजकारण करण्याचा जे कार्यक्रम सुरू आहे, या सुडाच्या राजकारणाच्या विरोधात कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. आज केंद्रीय मंत्र्यांना त्यांनी अटक केली आणि गुन्हा दाखल केला एका क्षुल्लक कारणावरून. त्यांच्या मताचा विपर्यास केला करण्यात आलेला आहे. त्यांनी असं म्हटलं की ज त्या ठिकाणी मी जर असतो तर मी त्याच्या कानशिलात हाणली असती, पण त्यांनी असं नाही म्हटलं की मी प्रत्यक्ष त्या कानशिलात हाणील किंवा मी मारायला गेलो, अशा प्रकारचं कुठलंही नाही. परंतु त्याचा विपर्यास करून त्यांना सुडाचं राजकारण करण्या करण्याचा प्रयत्न करता येते. आपण पाहिलो माग मागच्या वेळेस अभिनेते कंगना रावतच्या संदर्भात असो की अर्णव गोस्वामीच्या संदर्भात असो, त्यांनी एक सुडाचं राजकारण घेत करण्याचा प्रयत्न केले.